नमस्कार, मी pradeep_nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. लोकसभेच्या महाराष्ट्रातील ज्या निवडणुकीतला शेवटचा टप्पा, पाचवा टप्पा, त्यासाठीचं मतदान आज होत आहे. आज तारीख आहे 20 मे आणि या पाचव्या टप्प्यात जे मतदान होत आहे ते 13 लोकसभा मतदारसंघातलं आहे. त्यात मुंबईतले 6 मतदारसंघ आहेत. ठाणे, कल्याण, पालघर, भिवंडी हे 4 मतदारसंघ व नाशिक, दिंडोरी आणि धुळे हे 3 असे एकूण 13 मतदारसंघ आहेत. बघा, महाविकास आघाडीला सर्वात धक्कादायक निकाल हा पाचव्या टप्प्यातला आहे. पहिल्या टप्प्यापासून एकतर भाजपने कोणत्या टप्प्याच्या वेळेला काय मुद्दे मांडायचे प्रचाराचे हे ठरलेलं होतं. विरोधक काय बोलतील त्यापेक्षा आपण काय बोलायचं त्यांची स्ट्रॅटेजी ठरली होती. ही स्ट्रॅटेजी विनोद तावडे यांनी उघडपणे सांगितली आहे आणि त्यामुळं कधी काय बोलायचं ते निश्चित ठरलेलं होतं. या उलट महाविकास आघाडीतली मंडळी केवळ शिव्या देण्यातच धन्यता मानत होती. फडणवीसला फडतूस म्हण, मोदींना बेअकली म्हण, शहांची तुलना तर मग काय विचारायलाच नको. ते गुजराती, ते अमुक, ते मवादी, का वाटेल ते शब्दप्रयोग. परंतु याच्यातनं विचलित व्हायचा काही विषयच नव्हता, कारण यांना कोणी फार काउंट करतच नव्हतं. या निवडणुकीत जे दिसून आले बघा, पहिल्या टप्प्यामध्ये 5 जागा होत्या विदर्भातल्या, दुसऱ्या टप्प्यामध्ये एकूण 8 म्हणजे विदर्भातल्या 5, मराठवाड्यातल्या 3, आणि नंतर मग 11-11चे टप्पे झाले. आता पुन्हा शेवटचा टप्पा 13चा आहे. अगदी ही निवडणूक महाविकास आघाडीच्या बाजूने झुकेल असं गृहीत धरून किती झुकेल, तर पहिल्या टप्प्यात 5 पैकी एखादी जागा मिळेल, दुसऱ्या टप्प्यात 8 पैकी 2 जागा मिळतील, तिसऱ्या टप्प्यात 11 पैकी 3 जागा मिळतील, चौथ्या टप्प्यात 11 पैकी 4 जागा महाविकास आघाडीला मिळतील. पण पाचव्या टप्प्यात 13 पैकी केवळ 1 जागा मिळू शकते, तीही नाशिकची शांतिगिरी महाराजांच्या एकूण त्यांच्या उमेदवारीमुळे तिकडे काय होईल ते अटीतटीचे आहे.
दिंडोरी, धुळे आणि उर्वरित सगळे मतदारसंघ मुंबईतून शिवसेना उबाठा कायमची वॉशआउट. आता मुंबईतल्या शिवसेना उद्धव ठाकरेच्या गटाला कुलूपच लावला जातात, शाखांना कुलूप लावण्याची पाळी येणार आहे. आणि एकदा लोकसभेत एकही जागा नाही हे चित्र निर्माण झाल्यानंतर महापालिकेत काय होईल, विधानसभेत काय दानादाने होईल, हे काही सांगण्याची गरज नाही. काय आहे, महाराष्ट्रातले प्रश्न वेगळे आहेत, मुंबईतले प्रश्न वेगळे आहेत. महाराष्ट्रात शेतमालाचा प्रश्न आहे, त्यानंतर विजेचा प्रश्न आहे. मुंबईमध्ये हे विषय नाही आहेत. मुंबईतले विषय काय आहेत? रेल्वेचे प्रश्न आहेत. गेल्या काही वर्षात रेल्वेमध्ये ज्या पद्धतीच्या सुधारणा झालेल्या आहेत आणि मोदींनी आपल्या भाषणामध्ये 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मुंबईशीच ठाकरेंनी कशी बेईमानी केली, सगळे प्रश्न रेंगाळत ठेवण्यासाठी त्यांनी कशी धडपड केली हे जाहीरपणे सांगितलं. त्यावरती उद्धव ठाकरे काहीही बोलले नाहीत. उद्धव ठाकरे गिल्टी आहेत. त्यांना हे माहिती आहे की आपण चुका केलेल्या आहेत, आपण मुंबईशी द्रोह केलेला आहे हे माहिती आहे आणि त्याचा हिशोब हा 20 तारखेला मुंबईतले मतदार करणार आहेत. आणि त्यामुळंच शेवटचा टप्पा जो आहे 13 जागेचा, तो सर्वात धक्का देणार आहे महाविकास आघाडीला. 13पैकी एखादी जागा येईल. ते किती जरी म्हणत असले आम्हाला 48 पैकी 48 मिळतील, 46 मिळतील, 45 आमच्या येतील, फार फार झालं तर 11-12 जागा ह्या महाविकास आघाडीला, त्यात उद्धव ठाकरेच्या 3 ते 4, शरद पवारांच्या 2, उरलेल्या काँग्रेसच्या, अशी साधारणपणे स्थिती राहणार आहे. पण एकूण हा जो शेवटचा धक्का आहे, जो मुंबई ठाणे परिसरातील जनता महाविकास आघाडीला देणार आहे, तो निश्चितच त्यांची एकूण शुद्ध हरपवणार आहे. त्यांना जे एकूण वाटत होतं की देशात आपलं एकूण सरकार येईल, या संबंधितला अंतिम निकाल तर 4 तारखेला लागेल. आणखीन 2 टप्पे आहेत. या 2 टप्प्यामध्ये अन्य राज्य आहेत, पण महाराष्ट्रातला हिशोब तर आता संपतोय 20 तारखेला. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जागा मला मिळतील असा दावा केला जात होता महाविकास आघाडीकडून, परंतु तो कसा फोल आहे हे 4 जूनला कळणार आहे. मतदार हा अतिशय हुशार आहे, कुठे कुणाला कधी काय बोलावं हे मतदारांना चांगलं माहिती आहे. त्यामुळे मतदार तोंड देखलं काय बोलतात आणि प्रत्यक्ष मतपेटीमध्ये ते काय करतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. 4 जूनला निकाल लागणार आहे, तोपर्यंत आपण अशा चर्चा करायला काही हरकत नाही. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.